आत्ता शासनाने मराठी भाषेला अभिजात दर्जा दिला. मराठी भाषा ही फक्त महाराष्ट्रापुरती होती असं म्हटलं जात होतं, पण आज देशामध्ये मराठी बोलणारी मंडळी आहे आणि त्यामुळे शासनाने मराठी भाषेला अभिजात दर्जा दिला. मराठी भाषा टिकवणं हे आता सर्व म्हणजे जनतेची सर्वांची जबाबदारी आहे.
सर, हे कितवं साहित्य संमेलन आहे आणि छत्रपती संभाजीनगरला कितवं आहे?
हे पहिलं साहित्य संमेलन आहे. छत्रपती संभाजी युगंधराचं पहिलंच आहे आणि संभाजीनगरमध्ये हेच पहिलं आहे.
युगंधराचं पहिलंच आहे.
बाकी इतरही साहित्य संमेलने झालेली आहे.
तर कार्यक्रम कसे आहेत, काय काय आहे, कार्यक्रम पत्रिका कशी आहे, नियोजन कसं आहे?
तुम्ही सांगा.
त्यात एकवीस पुस्तकांचं आपण प्रकाशन केलेलं आहे आणि त्यात तीन आंतरराष्ट्रीय, याचा उद्देश असा की ते जे लंडनचे सर आहेत, युरोपचे सर, तर त्यांची तीन पुस्तकं आपण प्रकाशित केली आहेत या कार्यक्रमामध्ये. आणि अशी टोटल आपण एकवीस पुस्तकं आज प्रकाशित केली. त्यानंतर कवी संमेलनाचा कार्यक्रम आहे आणि पुरस्कार वितरण पण कार्यक्रम झालेला आहे आणि आपण काही स्पर्धा घेतलेल्या होत्या, म्हणजे असं नवनवीन स्पर्धा घेत असतो आपण. समूह आहे माझा जवळजवळ साडेतीनशे लोकांचं, तर त्या स्पर्धेमधले विजेत्यांचे पण पुरस्कार आहेत.
सर, संमेलन अध्यक्ष म्हणून सनी काय वाटतंय, उदंड झाली साहित्य संमेलन असं म्हणायला वाव आहे का? कारण की
नाही, असं नाही म्हणता येणार आहे. माझ्या मराठीची बोली, माझ्या मराठीची बोली परी अमृताहूनही पैलली, अशी अक्षरे रसिकी मिळावीन, असं ज्ञानेश्वर महाराज बोलून गेले. आणि हे सात दशकापासून चालू आहे, सात दशकापासून, शतकापासून चालू आहे. त्यामुळे मराठी भाषेला कुठे मरण नाही ना, अशा प्रकारची साहित्य संमेलन होणे ही काळाची गरज आहे.
सर, आपण आता उल्लेख केला मराठी भाषेला नुकताच अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. एक मोठा संघर्ष होता मराठी भाषिकांवर आणि मराठी रसिकजनांवर कर्नाटक बेळगावमध्ये मोठा अत्याचार होतो. संमेलन अध्यक्ष म्हणून याकडे कसं बघता? कारण की अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दरवर्षी नुसता ठराव पास होतो, पुढे काहीच होत नाही. काय वाटतं?
नाही, आता त्याच्यामध्ये मराठी साहित्य संमेलने भरवली जातात त्यावेळेस प्रोसिडिंग मध्ये ते पास होतं, पण आता खऱ्या अर्थानं त्याची गरज ही शासनाची आहे. या शासनाने याकडे एक वेगळ्या नजरेने बघून ज्याचा त्याचा मान ज्याला त्याला दिला पाहिजे, मराठीचा मान मराठीला दिला पाहिजे.
आणि कन्नडिगांचा मान त्यांना दिला पाहिजे. ऍब्सोल्युटली असा आहे. पण हे राजकीय व्यक्तिमत्वामध्ये असलेली मंडळी याकडे दुर्लक्ष करते आणि मग साहित्य संमेलनामध्ये फक्त प्रोसिडिंग होते आणि ठराव होतात आणि ते ठराव पाठवले जातात त्यांच्याकडे, त्या ठरावावर कोणीही लक्ष देत नाही. ही खरं म्हणजे शासन, दोन्ही शासनाने, राज्य शासन असो केंद्र शासन असो, यांनी याकडे जातीने त्वरित लक्ष देण्याची गरज आहे, तेव्हाच तो प्रश्न सुटेल.
सर, आपल्या साहित्य संमेलनामध्ये आज आपण अध्यक्ष आहात, आपल्या साहित्य संमेलनामध्ये काही ठराव घेण्यात आले का? पुढील वाटचाल कशी असणार आहे? काय वाटतं
ते आता इथून पुढे ठराव पास करू. आता हे नेहमीप्रमाणे हे साहित्य संमेलन होत राहील. त्यावेळेस काय जनतेचे प्रश्न आहे, मराठी भाषिकांचे काय प्रश्न आहे, यामध्ये सांगोपांग चर्चा होऊन पुढील निर्णय घेतले जातील.
सर, नवसाहित्यिकांना काय आव्हान करणार, काय मार्गदर्शन करणार दोन्ही विषयात?
नाही, आता नवसाहित्यिकांनी याकडे फार नेटाने लक्ष देण्याची गरज आहे.
आम्ही व्यासपीठच त्यांच्यासाठी निर्माण करून दिलेलं आहे. त्यांना कुठे संधी मिळत नाही, म्हणजे सादरीकरणाची संधी सुद्धा त्यांच्यासाठी अनमोल असते. आणि आपण विविध स्पर्धा घेतो आणि त्यांना लिखाणासाठी व्यासपीठ दिलंय, म्हणजे ते लिहित राहतात आणि त्यातून ते घडत जातात.
विविध क्षेत्रामध्ये गुणजनांचा सत्कार होत आहे. आज किती लोक किती सत्कार झालेला आहे गुणवंतांचा?
आज एकाहत्तर गुणवंतांचा सत्कार.
कोणत्या कोणत्या क्षेत्रामध्ये प्रावीण्य
हा, इथे साहित्य क्षेत्रातले तर आहेच, पण सामाजिक क्षेत्रातले आहेत, शैक्षणिक क्षेत्रातले आहेत, पत्रकारिता क्षेत्रातले आहेत, अजून
कवी आहे, शैक्षणिक.
हा नाही ते तर साहित्यिक झालेच, शैक्षणिक सांगितलं ना.
शैक्षणिक.
टोटल किती लोक आहेत?
सत्कार मूर्ती एकाहत्तर आणि हे तर म्हणजे ऐंशीच्या घरात सत्कार मूर्ती आहे.
ओके, धन्यवाद. आजचे जे युगंधर आंतरराष्ट्रीय मराठी साहित्य कला व सांस्कृतिक संमेलन आहे, याचे आपण प्रमुख पाहुणे व कवी सम कवी संमेलनाध्यक्ष आहात.
होय,
काय सांगाल, काय वाटतं, काय भावना आहे?
की एखादे साहित्य प्रतिष्ठान असतं किंवा साहित्य विषयक संस्था असते जे विविध उपक्रमांचं आयोजन करतात, त्यांचा प्रमुख हेतू असतो की नवोदित साहित्यिकांना लिहिते करणे, त्यांना लेखनासाठी प्रोत्साहन करणे आणि त्यांना या लेखना प्रवासामध्ये जे काही यश मिळतं त्या यशाचं पुरस्कार रूपी कौतुक करणे. त्यासाठी हे व्यासपीठ या युगंधरा प्रतिष्ठानने आज उपलब्ध करून दिलं. ही या संमेलनाची सर्वात मोठी उपलब्धी आहे. आज या संमेलनात महाराष्ट्रभरातून आलेले कवी लेखक मंडळी आहे, ज्यांनी या आजच्या साहित्य संमेलनामध्ये त्यांना पुस्तकात त्यांना पुस्तकांना पुरस्कार मिळाले. नवीन नवीन लेखिका कवयित्री यांच्या कविता संग्रहाचं प्रकाशन आमच्या हस्ते झालं, संमेलनाध्यक्ष मुंदडा सरांच्या हस्ते झालं आणि इतर मान्यवर उपस्थित होते त्यांच्या हस्ते झालं. तर या नवोदित कवींना अशा आयोजनामधून लेखनासाठी स्फूर्ती मिळते आणि अनेक नवीन लिहिणाऱ्या लेखकांची मग सिनियर लेखक, ज्युनियर किंवा प्रस्थापित जना म्हणून नंतर नवोदित अशा दोघांच्या भेटीमधून लेखनाला एक दिशा मिळते आणि लेखन प्रवासाला फार मोठं बळ मिळतं. लेखना लेखन करणाऱ्याची दृष्टी बदलते की इथे हा असे हे असं लिहितात, हे तसं लिहितात, मी असं लिहितो, मग माझ्यात काय बदल केला पाहिजे. हा संमेलनाच्या वातावरणाचा फार मोठा इम्पॅक्ट सगळ्या उपस्थित साहित्यिकावर होत असतो.
सर, इंटरनेटच्या युगात, आज आपण इंटरनेट युगात लिखाण आणि वाचन यावर किती परिणाम झाला, यापासून दुष्परिणाम काय?
हा हो हो हो. यापासून दुष्परिणाम म्हणजे याला जे कनेक्ट नाही झाले तो दुष्परिणाम आहे. जे याला कनेक्ट झाले इंटरनेटला माध्यमाशी, ज्यांना जुळून घेता येतं, मग त्यांना त्यासाठी तर नवं अवकाश आहे. तुम्ही घरी राहून जगभर तुमचे वाचक मिळवू शकता, तुमच्या साहित्याला वाचक मिळतात. आणि ही नवीन पिढी जी वाचन करते, तुमचे ते किंडलवर ई बुक वाचलं जातं, विविध मराठी भाषेमधले आहेत, मराठी म्हणूनच नाही तर इतर भाषेतले मुलं वाचताना प्रवासामध्ये मी पाहिलेले आहे, त्यांच्याशी बोललेलो आहे. ते म्हणतात की आमच्या पिढीला प्रिंट बुक मिळणार नाहीत उपलब्ध, पण आम्ही ई बुकवर वाचतो, आम्ही वाचत नाही असं नाही, वाचतात, पण ते वाचक आणि लेखक किंवा इतर जे आपण घटक आहोत, उदाहरणार्थ तुम्ही सुद्धा,
सर, असं म्हणतात का कवीपासून सर्वसामान्य माणूस हा चार हात दूर असतो, काय वाटतं?
हा चार हात दूर हे अंतर राखण्याचं कारण म्हणजे कवीला वाचकापर्यंत जायला अडचण आहे, कारण तिथपर्यंत जाऊ शकत नाही. आणि वाचक सर्व सर्वसामान्य असा आहे की ज्याला कवीपर्यंत जायला संकोच वाटतो, एवढा मोठा माणूस मी कसं जाऊ. तसंच त्याच्यामध्ये काही कोणाला एकमेकाबद्दल काही वाटायचं कारण नाही, असा माझा लेखन प्रवासाचा अनुभव आहे.
सर, आपला लेखन प्रवास लांब आहे.
होय,
जहां ना जाए रवि वहां जाए कवी, या उक्तीप्रमाणे आपण मोठ्या कविता संग्रह प्रसिद्ध आहेत, पुस्तकं प्रसिद्ध आहेत.
कवी, येस, हो.
सर, नवलेखकाला काय मार्गदर्शन करणार आणि काय सांगणार?
हा, तर नवलेखकांना पहिली कळकळीची विनंती की तुम्ही साहित्याचा अभ्यास करा. ज्येष्ठ आपले जे गेल्या पिढीतले मोठमोठे लेखक किंवा मराठी भाषेत ज्यांचा ठसा आहे सगळ्या प्रकारच्या लेखनाचा, त्यांचं साहित्य वाचा. ते साहित्य कसं केलं त्यांनी ते आशय समजून घ्या आणि तुम्ही त्यासाठी अभ्यास करा, लेखनाचा अभ्यास करा. आणि लेखन हे तांत्रिकदृष्ट्या निर्दोष पाहिजे असा आग्रह भूमिका लेखकाची कवीची असायला पाहिजे. कविता ही कवितेसारखीच लिहिली पाहिजे. म्हणजे पॅरे गद्य उतारा लिहून काढला म्हणजे ती कविता होत नाही. कवितेचे जे नियम आहेत रचनेचे त्याप्रमाणेच कविता लिहिली तर त्या कवितेला आशय येतो, अशा कवितेला परिपक्वता येते. तर या अभ्यासाच्या दृष्टिकोनातून जे लेखक कवी आपले लेखन करतात त्यांच्या कवितेला नक्कीच दर्जा आपोआप प्राप्त होतो.
सर, आपल्याकडे केंद्रीय मंत्री आणि शीघ्र कवी म्हणून प्रसिद्ध आहेत.
हो,
अशा शीघ्र कवींना काय सांगणार आणि चोर जे आजकाल फेसबुक व्हॉट्सअपवरून चोरी करतात अशांना काय आव्हान करणार?
नाही, त्यांनी त्यांचे जे कला आहे ती व्यक्त होण्याची ती त्यांनी तशीच चालू ठेवावी, कारण लोकांना ती आवडते. त्याच्यातून त्यांना जो आशय व्यक्त करायचा असतो तो लोकांना भावणार आहे. म्हणजे त्याच्यामध्ये काही वेगळा असा सूर किंवा अर्थ काढायची आवश्यकता नाही. तो काव्य प्रकार लोकांना सुटसुटीत वाटणार आहे, म्हणून तो काव्य प्रकारही लोकप्रिय, लिहायला लोकांना आवडतो.
सर, आपला एखादा कविता संग्रह प्रकाशित होणार आहे का अशा?
पुढच्या वर्षी एक दोन चार महिन्यामध्ये एक कविता संग्रह होईल. एक कवी म्हणून मला एवढ्या प्रवासामध्ये काय जाणवलं त्याच्यातली एक घटना म्हणजे मी कवी कसा झालो की जेव्हापासून मला कवीचा चष्मा लागला, असं त्या कथा कविता संग्रहाचं शीर्षकच आहे, मला कवीचा चष्मा लागला. कारण तेव्हापासून माझी नजर बदलली माणसाकडे पाहायची. मला माणूस वाचायची सवय लागली. माणूस वेगळ्या वेगळ्या स्वरूपात दिसायला लागला. जो दिसतो तसा नसतो आणि जो नसतो तसा असतो. असं हे माणसाचं अभ्यास करण्याची सवय किंवा माणसाच्या सुखदुःखाकडे पाहण्याची, त्याच्या भावना व्यथा आपल्या कवितेतून व्यक्त करण्याची प्रेरणा मला कवीने दिली, कवीच्या चष्माने दिली. माझी नजर, दृष्टिकोन सगळं बदलला.
धन्यवाद सर. आपलं नाव?
अरुण व्ही देशपांडे, पुणे.
आणि कवी लोकांचं आणि साहित्य संमेलनाचं खरंच काही म्हणजे नक्की नसतं. त्यामुळे इथून पुढच्या कार्यक्रमाला तरी सपत्नीक किंवा सहकुटुंब येणे व्हायला पाहिजे, टाळ्या वाजवायला पाहिजे आणि सगळ्या दर्जेदार साहित्याबद्दल तसंच व्हायला पाहिजे. पण त्यासाठी समोर खाली खुर्च्या का नको? आणि म्हणूनच एक आहे त्याच्या मिनिटभर सुद्धा पुढे जाऊ नये, कारण ती काळजी आपण आधीच घेतली होती की महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून.
रोहित इकडून आले का दादा? रोहित.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.